संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे बघा केंद्र सरकारकडून याबाबतचा आदेश आलेला आहे जून महिन्यात तुम्हाला जास्त धान्य मिळणार आहे बघा जे संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांना आता जून महिन्यात आत जास्तीचे जे अन्नधान्य आहे ते मिळणार आहे आपल्याच गावातील राशनच्या दुकानामध्ये बघा राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत हा जो निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानुसारच बघा जे अंत्योदय जे कार्डधारक का आहेत त्याचबरोबर प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत तीन महिन्याचं जे धान्य आहे ते राशन दुकानामध्ये तुम्हाला मिळणार आहे आता नेमकं कसं मिळणार हे तुम्हाला मी सांगतो आणि का मिळणार आहे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे नमस्कार मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे टेक्निकल मराठाजी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका तर बघा राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न सु योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो आगामी पावसाळा आणि परिस्थिती अतिहस्ते परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पर् पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणे सूचना देण्यात आलेल्या आहेत त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनांच्या सर्व ला पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करून घ्यावी तर बघा का मिळत आहे की पूरसदृश स्थिती निर्माण झाल्याने हवामान बिघाडल्याने पूर येत असतो अतिवृष्टी होते त्यामुळे रस्त्यांवरून वाहतूक होत नाही आणि हे जे अन्नधान्यांचे आपल्याला तालुक्याच्या ठिकाणाहून आपल्या गावांमध्ये पोहोचवण्यात येत असतात अन्नधान्य त्या ठिकाणीसुद्धा अडचण येते आणि तालुक्याच्या ठिकाणीसुद्धा कधीकधी जिल्ह्याकडून येणारा जो अन्न पुरवठा आहे सुद्धा कधीकधी बाधा येतो आणि म्हणून लोकांना जे निराधार आहेत किंवा अंत्योदय योजनेमधील आहेत यांना हा पुरवठा खंडित न पडता या तीनही महिन्याचं म्हणजे की पावसाळा संपेपर्यंतचं ऑगस्टपर्यंतचं जे अन्नधान्य आहे ते तुम्हाला आता तीस जूनपर्यंत मिळणार आहे तुमच्याच गावातील रास्तभाव जे दुकान आहे राशनचं त्यामध्ये मिळणार आहे तर आता सर्वांनी याचा लाभ घ्या मोठी आनंदाची बातमी आलेली आहे केंद्र सरकारकडून यासाठीचं जे प्रेस नोट आहे ते जारी करण्यात आलेलं आहे एक प्रकारचं परिपत्रकच ते आलेलं आहे आणि सगळीकडे याचं वाटप सुरू झालेलं आहे तुम तुमच्या गावात जर वाटप चालू झाला नसेल तर तुम्ही राशन दुकानदाराकडे जाऊन याची चौकशी करू शकता आणि तीस जूनपर्यंत तुमचं जे अन्नधान्य आहे ते तुम्ही घेऊ शकता व्हिडिओ वाढल्यास लाईक करा भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये होपर्यंत जय महाराष्ट्र